10 वाजलं ना तर मग थोडी चांगली रेंज राहते ना. पण आता थोडी नाही, पण आता आहे तो थोडा वेळ. ते अशी खिडकी उघडी राहते तर हा बेस, मग रेंज राहते. खरंच तर अटकेल तर माझ्याशी बोला.
काय सांग?
प्रश्न काय बघा विचारे ना. पोऱ्याच होता पण मस्त बोल.
प्रश्न कसा?
तर मग यूट्यूब विषयी कुठून बुवा काही.
मला ह्यांशी मला मी चावली नाही.
एक जण आला गेला पाहून.
कुठे दिसतंय?
ते हे पिशवीतून पेंगा काढ ना, मला काय करणे.
तू का?
आता कोणी नाही येईल मगच 2 मिनिटं. पण आता रेंज आहे. बसत कोणी ये किंवा नाही, जर कोणी आला काय तर मग का नाही. तर मित्रांनो, सर्वांना गुड इव्हिनिंग. आता झोपण्याची तर वेळ झाली. सध्या किती वाजले? 9:30, 9:30 वाजले आहेत. बॅटरी लावून मोबाईलची लाईव्ह यायला लागते. तर चॅनल आता 2 मिनिट तर कोण नाही तो येणार, मागाहून येतील पक्की. काय करायला उठून अजून तर झिरो
कोठे?
दिसत आहे ना नंबर.
असा एक आलता असा. एक का पडलाय?
तर मग एक अजून आलाय.
आता 9 झालं.
नमस्कार मित्रांनो सर्वांना. आता तर मित्रांनो, कमेंट करा म्हणजे आपण बोलू. आपला चॅनल पण चेक करून मग जा. जाताना आपल्या चॅनलवर गावाकडचे ब्लॉग येतात आणि तुम्हाला गावाकडचे ब्लॉग पाहायला पण खूप आवडेल मित्रांनो. तर फटाफट कमेंट करा, आपण बोलूया.
दिमाग.
तू नको दिसत.
मी ना मग. मी नाही ना दिसत.
तिकडून ये ना, बॅटरी पाड ना मावर अशी बॅटरी. तर मित्रांनो, हे मोबाईल पहा, मोबाईल लावून मी लाईव्ह आलो. म्हणजे आमच्या इथं अंधार आहे, त्याच्यामुळं मोबाईल लावला. मग मोबाईल लावून थोडं उजेडात, आणि नेटवर्क पण कमी आहे, म्हणजे
आणि पडत भेट.
रेंज कमी आहे ना, त्याच्यामुळं मोबाईल पण म्हणजे मोबाईल धरून आणि नेट पण कमी आहे, त्याच्यामुळं रेंज कमी आहे. तर बसलोय, थोडा वेळ बसू आपण, बोलूया, कमेंट करत राहा आणि आपला चॅनल चेक करा. गावाकडचे ब्लॉग तुम्हाला पाहायला खूप आवडतील. तर तुम्हाला ब्लॉग आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे पहा, मोबाईल धरून लाईव्हला थांबावं लागतं. बोलत राहा, कमेंट करा, आपण बोलू. कमी जास्त
असं.
असं इथं झोप नाही लागणार लवकर, थोडं बसू. तर मित्रांनो, कमेंट करत राहा, आपण बोलूया तुमच्या कमेंटवर. आणि जाता जाता आपला चॅनल चेक करून जा. जर तुम्हाला गावाकडचे ब्लॉग पाहायला आवडतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा मोबाईल, तर मोबाईल लावून लाईव्ह यावं लागतं मित्रांनो, मोबाईलचा उजेड.
आणि मग.
तर मित्रांनो, कमेंट करा म्हणजे थोडं बोलायला चांगलं. हे पहा, मोबाईल बिबाईल आहे, मोबाईल लावून लाईव्ह यावं लागतं, म्हणजे टॉर्च लावावी लागते. मग थोडं म्हणजे लाईट पण कमी आहे इथं ना, त्याच्यामुळं बोलायला लागतं आणि तुम्हाला थोडं चांगलं दिसायला पण पाहिजे.
मी नाही दिसत.
तर मित्रांनो, कमेंट करा, आपण बोलूया. कमेंट करत राहा आणि कुठून कमेंट करता ते पण सांगा. कमेंट करा मित्रांनो. कमेंट तुम्हाला गावाकडचे ब्लॉग पाहायला आवडतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून मगच जा मित्रांनो.
लाईट पण कमी आहे, त्याच्यामुळं मोबाईलची टॉर्च लावलेली आहे. तुम्हाला कसं दिसतंय ते मला माहीत नाही.
काय लावला आहे?
कुठं? काही नाही, तेवढं काही कळत नाही, काही नाही. तर मित्रांनो, कमेंट करा फटाफट, आपण बोलूया मस्तपैकी तुमच्या कमेंटवर. मोबाईल पण चार्जला लावलेला आहे आणि त्याच्यानंतर लाईव्ह पण आलो आहे, म्हणजे मोबाईल चार्जिंगला लावून बोलतो आणि मोबाईलची पण टॉर्च लावतोय पहा, अशा पद्धतीने. कमेंट आठ येतील इथं, अजूनही कमेंट एक जणांनी एक केलाय कमेंट. तर या मित्रांनो, फटाफट लाईव्हमध्ये जोडा, कमेंट करत राहा. टॉर्च लावलेली आहे आपण, हे पहा टॉर्च मोबाईलची, आणि मोबाईल पण चार्जला लावलेला आहे. आपण मोबाईल ठेवला असा मग म्हणजे बोलायला पण थोडं नीट. एकच केलं करेल. चला कमेंट करा फटाफट, तुमच्या कमेंटवर आपण बोलू.
आता कोण नाही पाहत.
वाढतील ना, पण दर दिवशी लाईव्ह आला ना 10-15 मिनिटं तरी रीच वाढेल चॅनल.
इकडे
अजून तोही पळला.
तर मित्रांनो, कमेंट करत राहा आणि कमेंटमध्ये आपण बोलू. तर तुम्ही कमेंट केले तर आपण काही ना काही बोलू, नाही तर कसं बोलायचं? जाता जाता जर तुम्ही चॅनल चेक केला तर आपल्या चॅनलवर आपल्या गावाकडचे ब्लॉग येतात चांगले, एकदम मस्त. तर पाहायला तर फटाफट जा, चॅनल चेक करा. त्याच्यानंतर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून जा. टॉर्च लावले मोबाईलची. बोला. नाही तर भोक्कन येते, नाही तर झिरो. एक एक आला डायरेक्ट डायमंडचा केलं. तर आम्ही बरं म्हणजे तुम्हाला माहित आहे, तुम्हाला कळेल त्याच्यातलं. 12 मिनिट झाले आता पण नाही.
झोपली का?
टाइम ते काय 10, 9:40 ते झाले. दर दिवशी आता 8 लाईव्ह यायला लागले ना.
कार्टून.
तर मित्रांनो, कमेंट करा. अजून कमेंट पण आल्या नाही यार. मग काय आता नवीन चॅनलला. मित्रांनो, कमेंट करा, म्हणजे आपण कमेंट केले तर आपण बोलू काहीतरी. जर कमेंट आली नाही मग काय बोलायचं असं.